घोडबंदर रस्त्याचं काम पूर्ण होईपर्यंत घोडबंदरवासियांची वाहतूक कोंडीतून सुटका व्हावी यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल रात्री उशिरा सर्व यंत्रणांची बैठक घेऊन घोडबंदर रस्त्यावरील वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना तातडीनं कराव्यात असे आदेश दिलेत. या पार्श्वभूमीवर घोडबंदर गायमुख रस्त्यासह जिल्ह्यातील इतर महत्त्वाच्या रस्त्यांवरील वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी आता ठाणे जिल्हा प्रशासनानं पुढाकार घेतलाय. उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या निर्देशानुसार जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या अध्यक्षतेखाली ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात सर्व संबंधित विभागांची तातडीची समन्वय बैठक पार पडली. या बैठकीत मीरा भाईंदर पोलीस आयुक्त निकित कौशिक, निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर संदीप माने, वाहतूक उपायुक्त पंकज शिरसाट, अधीक्षक अभियंता सिद्धार्थ तांबे, काही अधिकारी प्रत्यक्ष तर काही अधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. वाहतूक कोंडीच्या समस्येवर तात्काळ उपाययोजना करण्यासाठी या बैठकीत चर्चा झाली. शहरातील मुख्य मार्गावरून अवजड वाहनांच्या वाहतुकीसाठी विशिष्ट वेळेचं नियोजन निश्चित करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. Ghodbunder road, Majiwada junction, Bhiwandi bypass, Chinchoti, Shilphata आणि कल्याण बायपास यासारख्या सतत वाहतूक कोंडी होणाऱ्या ठिकाणांचा सविस्तर आढावा घेण्यात आला. वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी रस्त्यांची तातडीनं दुरुस्ती करण्याची आणि ते सुस्थितीत ठेवण्याची सूचना देण्यात आली. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पर्यायी मार्गाचा वापर, वाहतूक नियंत्रण आणि प्रवाशांचा प्रवास सुरक्षित आणि सुलभ होण्याच्या दृष्टीनं आवश्यक त्या उपाययोजना करण्यावरही भर देण्यात आला आहे.